दसरा मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी मनसेसोबतच्या युती संदर्भात एक मोठं विधान केलंय. आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं जाहीर भाष्य Uddhav Thackeray यांनी दसरा मेळाव्यातून केलं आणि त्यामुळे लवकरच Thackeray बंधूंच्या युतीची घोषणा होणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मात्र ठाकरेंच्या युतीच्या चर्चेवरून सत्ताधाऱ्यांनी देखील Thackeray बंधूंवर निशाणा साधलाय.
आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी.
कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
युती करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्माननीय राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे, ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तरं द्यायची ते आम्ही देऊ.
शिवतीर्थावर सभा होते, हे शिवतीर्थ आपलं आहे.
Raj Thackeray यांना तुम्ही आपलं म्हटलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळच आली नसती.
दसरा मेळाव्यातून ठाकरेंच्या युतीचं तोरण बांधलं जाणार अशी चर्चा सुरू होती. तोरण तर बांधलं गेलं नाही, मात्र युतीचं धोरण जवळजवळ निश्चित झालंय. कारण उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंसोबत युतीवर मोठं विधान केलंय. युतीसाठी कमालीचे सकारात्मक असल्याचं उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा जाहीरपणे दाखवून दिलंय. आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी असं मोठं विधान उद्धव ठाकरेंनी दसरा मेळाव्यातून केलंय. त्यामुळे Thackeray बंधूंच्या युतीचंही तोरण लवकरच बांधलं जाणार असल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे.
काही जणांची अपेक्षा आहे की Uddhav Thackeray पुढचा कार्यक्रम काय देणार, आणि आत्ता कोण बोललं रे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का? अरे मग 5 जुलैला काय केलं होतं आम्ही? आणि तेव्हा मी बोललेलो आहे, आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. जिथे माझ्या मातृभाषेचा घात होत असेल तिथे मी मराठी माणसामध्ये फूट पडू देणार नाही.
जिल्हा परिषद भगवा फडकावणे, नगरपालिका भगवा, महापालिका भगवा आणि ग्रामपंचायतीवर देखील महायुतीचा भगवाच फडकला पाहिजे. आणि म्हणून महायुतीने आपण निवडणुका लढवणार आहोत. कोण कोणाशी युती करतो, कोण कोणाशी मनोमिलन करतो याची चिंता तुम्ही करू नका. त्याचा हिशोब आमच्याकडे आहे, काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.
एकनाथ शिंदेंनी Thackeray बंधूंच्या युतीवर त्यांच्या मेळाव्यातून अप्रत्यक्षरित्या भाष्य केलंय. मात्र शिंदेंनी केलेल्या विधानानंतर संजय राऊतांनी हे एकनाथ शिंदेंवर पलटवार केलाय. एकनाथ शिंदे शहांच्या बेनामी कंपनीचे ब्युरो चीफ असल्याचं म्हणत राऊतांनी शिंदेंना डिवचलंय. तर मनसे नेते संदीप देशपांडेंनी देखील शिंदेंना इशारा दिलाय.
एकनाथ शिंदे म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोहिया नाहीत किंवा बॅरिस्टर नाथ पै नाहीत.
एकनाथ शिंदे हे अमित शहांच्या बेनामी कंपनीचे इकडले ब्युरो चीफ आहेत. मूळ कंपनी जी आहे अमित शहांची, त्या बेनामी कंपनीचे एकनाथ शिंदे हे त्यांनी शिवसेना नावाने जी कंपनी काढली आहे ते बोगस आहे. उद्या जेव्हा सरकार जाईल या बेनामी कंपनीचं, तेव्हा या सगळ्या चौकशा होतील.
युती करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे, ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तरं द्यायची ते आम्ही देऊ.
युतीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून खास करून पुढाकार घेतला जातोय. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत जाणार असल्याचं अनेकदा स्पष्ट केलंय. मात्र Raj Thackeray हे सावध पवित्रा घेताना दिसतायत. तर दुसरीकडे युतीसाठी दोन्ही बाजूंनी मनाची पूर्ण तयारी झाल्याचं विधान संजय राऊतांनी केलंय. मनसे नेत्यांनी देखील युतीवर भाष्य करत राज ठाकरेंच्या कोर्टात युतीचा चेंडू टाकलाय. युतीवर राज ठाकरेच निर्णय घेतील असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
तुम्ही विचारता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही, हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल. मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला, तुम्ही त्याचा अभ्यास केला पाहिजे. दोन्ही बाजूनी मनाची पूर्ण तयारी आहे, एवढंच मी सांगू शकतो.
राजसाहेबांनी केलं.
उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये म्हटलं की आम्ही याआधी सुद्धा मी म्हटलं आणि आता पण म्हणतो म्हणे की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी. तर ह्या चर्चा आता पुढे जाणार आहेत असं म्हणायचं?
मला असं वाटतं युती संदर्भातला जो निर्णय असेल सन्माननीय राजसाहेब घेतील आणि योग्य वेळी आपल्याला सांगतील.
अनेक दिवसांपासून ठाकरेंच्या युतीची चर्चा सुरू आहे. दरम्यान आता पालिका निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या युतीची घोषणा कधी होईल असा प्रश्न सध्या उपस्थित करण्यात येतोय. युतीची घोषणा झाली नसली तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते हे युतीसाठी सकारात्मक असल्याचं दिसून येत आहे.
आमच्या भावना आहेतच. Raj Thackeray यांच्याविषयीच्या आमच्या भावना, आमच्या संवेदना या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. जरी मधल्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरीही एकमेकांविषयी प्रेम, आस्था, मैत्री, नातं हे आम्ही कायम जिव्हाळा ठेवला, म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकतो. शिवतीर्थावर सभा होते, हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्था पलीकडे शिवतीर्थ आहे, त्याच्याशी सुद्धा आपलं नातं आहे.
तुमच्यामुळे मातोश्री 2 बांधायची देखील वेळ आली. तुम्ही दोन्ही आदित्य Thackeray आणि त्यांच्या भावामध्ये भांडण लावण्याचं काम हे पगारी संपादक संजय राऊत करतायत. जर Raj Thackeray यांना तुम्ही आपलं म्हटलं असतं तर दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळच आली नसती. संजय राऊत, तुमच्यामुळे दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळ आली, उद्धवजी ठाकरेंमुळे दुसरं शिवतीर्थ बांधण्याची वेळ आली आणि तुमच्यामुळे अमित Thackeray यांचा पराभव झाला.
Thackeray बंधूंच्या युतीच्या चर्चांवरून शिंदेच्या शिवसेनेसह भाजपच्या नेत्यांनी देखील ठाकरेंवर टीकास्त्र डागलंय. गुलाबराव पाटलांनी मेळाव्यातून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला होता, तर भाजप आमदार परिणय फुके यांनी देखील ठाकरेंना लक्ष्य केलंय.
निवडणुका आल्या म्हणून मेळावे घ्यायचे आणि आता दुसऱ्यावर अवलंबून राहायचं. ज्या राज ठाकरेंना आयुष्यभर त्रास दिला त्यांना म्हणायचं I love you, I love you, आणि ते म्हणतं मी नाही येत. आणि हे संजय राऊत हा सगाई लावणारा भटजी आहे, पण यांनी ज्यांनी ज्यांची सगाई लावली त्यांचं त्यांचं लग्न तुटलेलं आहे.
मला असं वाटतं दोन्ही Thackeray एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही, कारण कुठेतरी दोन्ही ठाकरेंनी आपली क्रेडिबिलिटी खोलेली आहे. उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्रात आपली क्रेडिबिलिटी खोलेली आहे. मागच्या 25 वर्षापासून या लोकांचं मुंबई महानगरपालिकेवर राज्य होतं, मुंबईवर यांचं राज्य होतं. यांनी कोणताही विकास काम केला नाही. मुंबईला भकास करण्याचं काम आणि मुंबईमधनं मराठी माणसाला हदपार करण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे.
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray मागच्या काही महिन्यात 4 वेळा भेटले. मराठीच्या मुद्द्यावरून जवळपास 2 दशकानंतर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र एका राजकीय व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर राज ठाकरेंनी थेट मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर गणेशोत्सवात उद्धव ठाकरेंनी सहकुटुंब राज ठाकरेंच्या निवासस्थानी जात गणरायाचं दर्शन घेतलं होतं आणि त्यानंतर पुन्हा Uddhav Thackeray संजय राऊतांसह राज ठाकरेंच्या निवासस्थानी गेले होते. दरम्यान यावेळी या दोन्ही भावंडांमध्ये युतीची बोलणी झाल्याची चर्चा होती. येत्या काही महिन्यात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. उद्धव ठाकरेंनी देखील दसरा मेळाव्यातून निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. तसंच राज ठाकरेंसोबतच्या युतीवरही त्यांनी पुन्हा एकदा मोठं विधान केलंय. त्यामुळे ठाकरेंच्या युतीचं तोरण दिवाळीत तरी बांधलं जाणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.